अमरावती शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांना आज नवी गती मिळाली आहे. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी स्वतः विविध भागांना भेट देत स्वच्छतेची प्रत्यक्ष पाहणी केली. पंचवटी परिसर, PDMC परिसर, हॉलीक्रॉस शाळा व कॅम्प रोडवरील IMA hall परिसरात आयुक्तांनी स्वच्छतेची स्थिती तपासली. रस्त्यावरील कचरा व्यवस्थापन, ओला सुका कचरा विभाजन आणि डम्पिंग स्थळावरील परिस्थितीची सखोल पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्यात. शहर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रशासनासोबतच नागरिकांचं सहकार्यही तितकंच महत्त्वाचं असल्याचं आवाहन केलं आहे.
अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सकाळच्या वेळेस शहरातील काही महत्त्वाच्या परिसरांचा दौरा करत स्वच्छतेच्या कामांचा आढावा घेतला. या पाहणी दरम्यान त्यांनी पंचवटी परिसर, PDMC परिसर, होलीक्रॉस शाळा परिसर आणि IMA hall परिसरातील रस्ते, गल्लीबोळे, वसाहती यांची पाहणी केली. आयुक्तांनी पाहणी दरम्यान स्वच्छता कर्मचाऱ्यांशी संवाद साधत ओला आणि सुका कचरा विभाजनाची प्रक्रिया प्रत्यक्ष पाहिली. कचरा वेळेवर उचलला जातो का, डम्पिंग स्पॉटची स्थिती काय आहे आणि नागरिकांच्या तक्रारींवर तातडीने प्रतिसाद दिला जातो का, याचीही त्यांनी सखोल चौकशी केली. आयुक्तांनी संबंधित झोन अधिकारी, स्वच्छता निरीक्षक आणि विभागीय कर्मचाऱ्यांना निर्देश दिले की शहरातील प्रत्येक गल्ली, चौक आणि वसाहत स्वच्छ ठेवण्याबाबत विशेष दक्षता घ्यावी. ज्या ठिकाणी कचऱ्याचे ढिगारे निर्माण झाले आहेत त्या ठिकाणी तात्काळ साफसफाई करून तेथे सौंदर्यीकरण करावे, असे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. तसेच IEC अंतर्गत काम पाहणाऱ्या प्रतिनिधींनाही नागरिक जनजागृतीसाठी अधिक प्रभावी मोहिमा राबविण्याचे निर्देश दिले आहेत. यावेळी त्यांनी नागरिकांनाही आवाहन केले की स्वच्छता ही फक्त प्रशासनाची नाही तर प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. ओला आणि सुका कचरा वेगळा करून महानगरपालिकेच्या वाहनांना द्यावा. रस्त्यावर कचरा न टाकता शहर स्वच्छ व आरोग्यदायी ठेवण्यासाठी सहकार्य करावे, असे त्यांनी सांगितले. या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, वरिष्ठ स्वास्थ्य निरीक्षक विजय बुरे, स्वच्छ भारत मिशन अमरावती शहर समन्वयक श्वेता बोके, स्वास्थ्य निरीक्षक आणि मनपा कर्मचारी उपस्थित होते. आयुक्तांच्या या पाहणीमुळे स्वच्छ अमरावती मोहिमेला नवे बळ मिळाल्याचे नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
शहरातील प्रत्येक गल्लीपासून मुख्य रस्त्यांपर्यंत स्वच्छतेचा दर्जा उंचावण्यासाठी अमरावती महानगरपालिका सज्ज झाली आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या पाहणीमुळे प्रशासनाची कार्यगती वाढण्यासह नागरिकांनीही स्वच्छतेबाबत नव्या जबाबदारीची जाणीव झाली आहे. अमरावतीला स्वच्छ आणि सुंदर बनविण्याचा या मोहिमेत नागरिकांचं सहकार्य हे खऱ्या अर्थानं प्रशासनाचं बलस्थान ठरणार आहे.